नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर Dnyaneshwar Thakare व्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपल्याला काही घरी जास्त काम नव्हतं, तर आपण आज गाडी घेऊन आलो आहे. तर आज गाडीला भाडं लागलं होतं आपल्या घरच्या. तर बघू शकता मागं आपण मक्याच्या गोणी भरलेल्या आहेत. तर तुम्हाला गाडी दाखवतो आता वणीवरून आणि नांदुरी वणीवरून. तर बघू शकता आपली गाडी, तुम्ही बघा एक लुक गाडीचा. तर आपली गाडी अशी दिसते काही. आता आपण कोशिंब्याचं थोडंसं पुढं आलो आहे. बघू शकता इकडचं नेचर कसं आहे. तर सगळं आतील तर चॅनलला आपलं सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक जरूर करा व्हिडिओला. तर चला आता लगेच आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करू.
याद है वो बारिश जो संग हमारे बरसी थी, तेरी पल तुझको ढूंढ कर आँख भर आती है, ये कैसी जुदाई है।
तर बघू शकता मित्रांनो, हा पुणेगाववरून येणारा रस्ता आहे. आपण आता चाललोय इकडं. आपण आता कोशिंब्यामध्ये पोहोचलोय. तर रस्ता खूप लहान आहे मित्रांनो, गाडी पास व्हायला त्रास होतो लय. तर अशा गाड्या येतात मध्ये मध्ये, पिकअप वगैरे मालाच्या बघू शकता. आपली पण पिकअप आहे, आपण चाललोय मक्का भरून. बघू शकता आता ट्रॅक्टर आलंय, ते इकडून ट्रॅक्टर गेलाय पुढं. तर बघू शकता हे ट्रॅक्टर येऊ राहिलं. तर येतं हे ट्रॅक्टर, पण आपल्याला जायला रस्ता नसल्या कारणाने आपण थांबलोय आता. आणि एक गाडी येऊ राहिली अजून आयसर, आपल्याला थांबावं लागेल अजून. तर रस्ता खूप म्हणजे चांगला आहे, बघू शकता सिमेंटी रस्ता आहे पूर्ण, पण रस्त्यावर दोन वाहनं पास होत नाही, त्याच्यामुळं मग आपल्याला थांबावं लागेल थोडं. तर वेट करू आपण आता. जवळून निघणारा रस्ता आहे कोशिंबा रस्ता, पुणेगाववरून येणारा. तर गेली आता गाडी, आता आपण निघू. टोलचं नाही माहिती रे. आपण आता कोशिंब्यामध्ये पोहोचून गेलो. तर अजून 35 किलोमीटर बाकी राहिलं आपलं. मॅपवर चालतोय आपण. जस्ट सोडलं आता कोशिंबा आणि आपण लागलोय आपल्या रस्त्याला. आता रस्ता पण मोठा झालाय, तिकडचा रस्ता छोटा होता, त्यामुळं आपल्याला गाडी पास करायला काही जमत नव्हती. बघू शकता आता जातोय अजून 35 किलोमीटर. 5 वाजून 25 मिनिटांनी आपण पोहोचून जाऊ. तर बघू शकता. चला तर मग पुढं दाखवतो तुम्हाला अजून. चला तर अजून पुढं दाखवतो मग काय काय ट्विस्ट येतात आणि व्हिडिओ कसा वाटतो. तर व्हिडिओ कसा वाटतो ते चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि लाईक करून द्या व्हिडिओला.
तर बघू शकता मित्रांनो, रस्त्याला खूप मोठे मोठे खड्डे आहेत. आता इकडच्या रस्त्याला लागलो आपण पुणेगावच्या पुढं. तर बघू शकता, तुम्हाला खड्डा दाखवतो. हा खड्डा बघू शकता केवढा मोठा आहे आणि पूर्ण आपण लोडिंग गाडी घेऊन चाललोय, त्याच्यामुळं एवढ्या खड्ड्यामधून जाणं म्हणजे आपलेच पोट चावून घेणं अशी गोष्ट आहे. बघू शकता इकडचं नेचर बघू शकता कसं आहे, एकदम सुंदर असं नेचर आहे. इकडं आता सध्या तंबाटीचं पीक जास्त जोरावर चालू आहे, त्याच्यामुळं सगळे शेतकरी आता तंबाटीचं आता सध्या बाजार पण चांगले आहेत, 500-600 रुपये प्रमाणे कॅरेट जात आहे एक सध्या तरी. तरी शेतकऱ्याला आता टमाटे जोरावर चालू आहे. तर आता आपण पोहोचलोय. आता बघू शकता मित्रांनो, आपण आता टिटव्यामध्ये पोहोचलोय. तर टिटव्या गाव असं काही आहे. तर टिटव्यामधून कोणी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या. तुम्ही कोणती व्हरायटी केली? 35. तर मित्रांनो पुढं भेटू आपण लगेच, तोपर्यंत व्हिडिओ पूर्णपणे होती 20 ओव्हरींची. तर 20 ओव्हरीमध्ये आम्हाला 120च्या आसपास रन जिंकायला दिले होते आणि आम्ही ते चेस पण केले होते, फक्त 20 का किती रनांनी हारलो होतो फक्त. तर अशा प्रकारचे आपण झाले होते मॅच. तर आता इथून आपण वनाऱ्याला वळणार आहोत. आपण आता वनाऱ्याकडे एंट्री करतोय. थोडासा छोटासा घाट लागलाय आपल्याला, कारण आपल्या गाडीत लोड जास्त आहे, त्यामुळं आपण हळूहळू चालतोय. आणि रस्ते तर बघू शकता तुम्ही कसे, म्हणजे ठीकठाक रस्ते आहेत, एवढे पण खराब नाही आहेत, पण काही काही ठिकाणी खूप मोठे खड्डे आहेत, ते लवकर सुधारायला पाहिजे, लवकर रिपेअर करायला पाहिजे. बघू शकता आपण बनवड मार्ग येणार होतो, पण बनवड मार्गीचा रस्ता खूप खराब आहे, बनवडकडून जाणार आहे. तर आपण असं आलोय वणी पुणेगाव, पुणेगाववरून कोशिंबे, कोशिंबेवरून ननाशी आणि ननाशीवरून आपण पुढे जाणार आहोत आपल्या लोकेशनवर. तर आपण आता जातोय आणि या मार्गे येण्याचं कारण म्हणजे इकडं सिमेंटी रस्ता झालाय. सिमेंटी रस्ता पण थोडासा असा नॉर्मल चिवळ रस्ता आहे, म्हणजे बारीक रस्ता आहे. तर या रस्त्याने तर वनाऱ्याला सुद्धा आपण क्रिकेट खेळायला यायचो. एवढंच आहे की आपण या ग्राउंडवर अजून जिंकलेलो नाही एका वेळेस. तर यावेळेस देखील आपला सीझन चालू झाला की आपण येऊ आणि तो ब्लॉग आपण बनवू आणि आपण यावेळेस नक्की जिंकू असा प्रयत्न करू. तर बघू काय होतंय ते पुढं सीझन चालू. ते खूप छोटे छोटे आहेत. हे बघा, गाडी सुद्धा पास नाही होणार आता व्यवस्थित वनाऱ्याजवळ.
बघू शकता दादानी गाडी तिकडं साईडला दाबली आणि मग आपण निघालो आणि खड्ड्यामधून निघालो ते पण. तर चालू राहणार आहे मित्रांनो असंच, रस्ते तर काही बदलणार नाही आता, आपल्यालाच बदलावं लागेल. भाऊंनी नवी गाडी घेतली, पेढे मागून जावा की काय, आणि गुजरातची येते, गुजरातला जायला लागेल पेढे खायला. तर इथं टर्न आहे, बघू शकता आता टर्न मारू आणि आपल्या. तर अशा प्रकारचा काही रस्ता आहे. रस्ता व्यवस्थित आहे मित्रांनो, एवढा पण काही खराब रस्ता नाही, फक्त मध्ये छोटे छोटे खड्डे आहेत. तर बघू शकता तांबाटी काढायचं काम जोरावर चालू आहे दादांचं. आपण तांबाटी मागले असते पण जाऊ दे आता, आपल्याला जायला उशीर होतोय. भाऊची मक्का गोण डिलिव्हरी करायची, मक्के डिलिव्हरी करायची आपल्याला. तर भेटू आपण आता ननाशीमध्ये मित्रांनो. तर मित्रांनो आपण आता ननाशीला पोहोचणार आहोत आणि 2 किलोमीटरवर राहिलेलं आहे. आणि रस्ता खूप चांगला आहे इकडचा. पहिले आलो होतो तर पहिले खूप खराब रस्ते होते, आता सुधारले, आता चांगल्या प्रकारे प्रगती झाली थोडीशी. तर चला आता ननाशी. तर बघू शकता रस्ते इकडचे व्यवस्थित रस्ते आहेत, फक्त असं वरती खाली वरती खाली लोडिंग गाडीला एवढं म्हणजे असं फास्ट चालेल असं नाही झालं. आपण 40च्या स्पीडने चाललोय, नाही तरी बऱ्यापैकी चालू आहे गाडी आपली. तर बघू शकता ननाशीच्या आजूबाजूचा परिसर. आपल्याला किती 15 ते 16 किलोमीटर अंतर बाकी आहे आपलं. तर आपण पहिले पण ननाशीला यायचो. तर तुम्हाला एक वस्तू दाखवतो पुढे, बघू शकता आता तुम्ही काय आहे ते. गडी पाहू शकता तुम्ही डायरेक्ट पडून. आणि तर बाबा होता इथे, इथे उभा आहे मी हे आसरबारीच्या याच्यात घाटात. तर हे घाटातून खाली यायचं आहे का ननाशीवरून? हा करंजाळी जवळच ना.
हा, आसरबारीवरून इकडे टर्न मारा.
बरं आलो.
हा, इकडे मागून एकडे येईल असं.
मित्रांनो आपण आताच फोन केला होता, म्हणजे ज्यांनी मका खरेदी केले त्यांना, तर ते म्हणाले हा घाट उतरून बघू शकता हा मागं हा घाट उतरून आणि पुढं 7-8 किलोमीटरवर एक गाव आहे, तिथं जायचं आहे आपल्याला, सांबरपाडा म्हणून गाव आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करू घाट उतरायला. तर घाटचा रस्ता बघू शकता तुम्ही कसा आहे घाटचा रस्ता इकडच्या. म्हणजे असं आहे इकडचा विकास करण्यासाठी फक्त काय करायची गरज नाही, फक्त रस्ते सुधारायची गरज आहे. तर हा व्हिडिओ कोणी बघत असेल मोठे कोणी तर त्यांना हा म्हणजे मॅसेज आहे एक चांगला मॅसेज. तर बघू शकता रस्त्यांची हालत काय इकडं, आणि गाडी घेऊन मालाची गाडी घेऊन उतरणं म्हणजे सोपं नाही इकडं. तर आता दिवस आहे पण रात्रीच्या वेळेस मी सांगतोय. तर ते काही असो, चला तर ह्या व्ह्यूचा तुम्ही आनंद घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा इथून. तर बघू शकता सायंकाळचा देखावा तुम्ही कसा आहे, तुम्ही याच्यात बनवला असेल पहिली दुसरी तिसरी चौथीच्या वर्गात बनवलेला असेल का सायंकाळचा देखावा. तर ही आपली गाडी उभी आणि आपण आता चला जाऊया लगेच. मित्रांनो आपण पहिल्यांदाच या घाटाला आलो आहे, त्याच्यामुळं आपण आता हळूहळूच उतरू हा घाट असं वाटतंय मला. तर म्हणजे लोडिंग गाडी घेऊन पहिल्यांदाच आलो आहे असं. तर चला तर मग आता घाट उतरून भेट. तर अशी काय होती आपली पहिली ट्रिप, अजून लोकेशन पोहोचलेलं नाही आपण. तर इकडच्या लोकांना विचारलं आता इथं काय गाव होतं आपलं आसरबारीजवळ, तर ते म्हणाले आम्ही पण हे गावाचं नाव ऐकलं नाही, सांबरपाडा म्हणून गाव आहे. तर आम्हाला पण आज माहीत झालं म्हणे इकडं सांबरपाडा गाव आहे असं. तर चला तर बघू, रस्ता तर खराब आहे पण रस्ता कसा आहे असं आपल्याला लोकेशनवर पोहोचणं महत्वाचं आहे. तर मित्रांनो चला आपण आता लोकेशनवर पोहोचू. बघू शकता खड्डे कसे आहेत तिकडचे. आपण दुसऱ्या रस्त्याने गेलो असतो पण या रस्त्याने आपल्याला मॅपने जवळ दाखवलं, त्यामुळे मग आपल्याला या रस्त्याने येणं भाग पडलं. तर मॅपच्या भरोश्यावर राहू नका आणि विचारून घेत चला कोणाला तरी की काय गाव कुठे येते. तर भेटू आपण आता लोकेशनवरच भेटू मित्रांनो. डायरेक्ट पटापट मी रस्ता कव्हर करतो तोपर्यंत मग तुम्ही तर बघू शकता अशा प्रकारचा रस्ता आहे. तर याच्याने किती लोकेशन कव्हर होईल तुम्हीच सांगू शकता. 6 वाजत आले, आपण आता जातोय लोकेशनवर. अजून 5-6 किलोमीटर बाकी आहे. अजून रस्तेच खराब असल्या कारणाने आपल्याला लवकर लवकर जायला पण म्हणजे असं उरकत नाही रस्ता. तर मी पण पहिल्यांदाच येतोय या साबर काय गावाचं नाव सांगितलं परत विसरून गेलो. तर आता आपण डायरेक्ट लोकेशन टाकलेलं आहे त्या लोकेशनवरच जाऊ डायरेक्ट. साबरदरा, सांबरदरा, सांबरदरा आता आठवलं, सांबरदरा. तर डायरेक्ट सांबरदऱ्याला जातोय. तर इकडचे रस्ते बघू शकता तुम्ही, अशा प्रकारचा काही रस्ता आहे इकडं आणि नजारा खूप सुंदर झालाय असा बघू शकता. मित्रांनो फायनली आपण सांबरपाडा इथं आलोय आपण पेठ तालुक्यात. तर हा जो रस्ता आहे हा नाशिक जातो रामशेजवरून. तर आपल्याला हा रस्ता सोपा पडला असता, दिंडोरीवरून आलो असतो तर 29 किलोमीटर होतं आणि दिंडोरीजवळून आपलं गाव जेमतेम 40 35-40 किलोमीटर असेल. तर आपण जाताना याच रस्त्याने जाऊ.
तर मित्रांनो आता आपण सांबरपाडा गावात जाऊ. तर मित्रांनो आपण आता सांबरपाडा गावात जाऊ आणि आपलं म्हणजे मका खाली करू आणि येताना या रस्त्याने येऊ आणि हायवेच्या मार्गे जाऊ आपण. हा हायवे धरूनच जाऊ तर सोपं पडेल आपल्याला जायला. तर चला लगेच आपण आता मका खाली करायला जाऊ. बघू शकता मित्रांनो, फायनली आपण लोकेशनवर पोचलोय. तर आता इथं हे मका खाली करतील आणि आपण आता मग इथून रस्त्याने जाऊ रिटर्न घरी. तर फायनली मित्रांनो आपण लोकेशनवर पोचलोय. आपण गाडी लावून दिली, रस्त्या बिस्त्या खोलून दिलेत. तर आता ते माल खाली करतील तोपर्यंत मग आपण आता थोडं बघू मॅपनी कुठं जायचं काही. आणि मी आता तोपर्यंत थांबा, मग गाडी खाली झाली की आपण परत भेटू. तर आज आपण गेलो होतो सांबरदरा या गावात, पेठ तालुक्यातले. तर आता आपण पोचलोय वणीला. तर वणीला जेमतेम आता 9:30च्या आसपास वाजलेले आहेत. तर आजची ट्रिप लागली होती ती किती 4000 रुपये भाडं ठरलं होतं इकडून आणि म्हणजे दोघांकडून 4000 रुपये. तर आपल्याला जेमतेम 2000 रुपयाचं डिझेल लागलं आहे. जाऊन येऊन 2000 रुपयाचं पूर्ण नसेल लागलेलं, कदाचित 1800 ते पण मग आपण खर्च सगळा म्हणजे आपला खाण्यापिण्याचा खर्च धरून 2000 रुपये पकडले सगळे, डिझेल वगैरे आणि खाण्यापिण्याचे, चहा पाण्याचे सगळे. आणि झालं तर आजची आपण ट्रिप मारली त्याच्यातून आपल्याला 2000 रुपये उरलेत. तर ब्लॉग आपण इथंच संपवतोय आणि अशाच ब्लॉगसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आपण जाणार आहोत घरी. तर आपला वणी नांदुरी, नांदुरी तर तुम्हाला माहिती आहे सप्तशृंगी गडाजवळ, तिथून आपलं गाव आहे 6 किलोमीटर. तर भेटू पुढच्या एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या.